तिकडनं जा सुनील त्यांच्या काय. अहो, ते बाबीकडनं जाऊन याच ना काय, शिंदे आल्यावर सुट्टी नाही म्हणायचं, अवघड होईल म्हणायचं. फोन बी उचलत नाही हो, त्याचा फोन बंद आहे सगळं. ते आता खरं आलं की सगळं काय पैसे घेऊन आल्याशिवाय वडगाव ते असं नाही. पर्याय नाही. खाल्लं तो माणूस
श्री स्वामी समर्थ. 6 जण CC वरती आहेत. लाईक करा, कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वामींची उपस्थिती या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काही गोष्टी अशा असतात की या ठिकाणी ठेवाव्या लागतात, कारण का समाजामध्ये आणि आपल्या घरामध्ये शेजारी कोणी ना कोणीतरी अशी व्यक्ती असतेच आपल्याजवळ. त्यामुळं त्या व्यक्तीला विसरण्यापेक्षा तिची जागा आपण येथे ठेवू शकतो.
प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कारण का आपला असा विषय आहे की समाजामध्ये कोणती तरी गोष्ट चांगली चालत असताना काहीतरी खोडकर मित्र काही ना काहीतरी आपल्या गोष्टीवरती मिठाचा खडा टाकणारे असतात. नमस्कार माऊली दादा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपली ओळख रुपाताईंच्या लाईव्हला, त्यानंतर सीताताईंच्या लाईव्हला झाली आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक डन करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? माझं तरी नाही अजून, कारण का आपण गाडी बुकिंगमध्ये आहे, कॅमेरा शूटमध्ये गाडी दिलेली आहे आपण, व्हिडिओ शूटिंग, प्रो व्हिडिओ शूटिंगला दिलेले आहे, त्यामुळं जेवण अजून नाही झालेलं. परंतु आजचा विषय असा आहे की कोणीतरी चांगल्या गोष्टी करत असताना कोणीतरी मिठाचा खडा आपल्या शेजारचे टाकत असतात, त्यामुळं त्या व्यक्तींची जागा आपण इथे ठेवायची असते. त्याला लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. आपला दिवस शुभ जावो. त्याला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची उपस्थिती या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे सर्वांचं. प्लीज लाईक करा आणि कमेंट करा सर्वांनी. चला सीसीवरून खाली या आणि लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. माऊली दादा, तुमचं जेवण झालं का? रुपाताईंची लाईव्ह काल मस्त रंगली होती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आहेत त्यामुळं काही अडचण येत नाही. फक्त जे वाकड्यात घुसणारे किंवा आपल्याला अडचणीत आणणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना येथे ठेवायचं आपण, आणि उडत गेले सगळेजण म्हणायचं आणि आपण पुढे चालत राहायचं. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे, सपोर्ट करायचे आहे, सपोर्ट कमेंट करायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला लगेच त्याचा रिपोर्ट दिला जाईल, आपल्याला बी सब करून घेतला जाईल. कारण का आपल्या शेजारी एक अशा व्यक्ती असतात की गोड शिरा जरी असला आणि तवीला जरी गोड शिरा बनवला असला तरी त्यांना मिठाचा खडा टाकणारे ढीगभर असतात, त्यामुळे त्यांची जागा आपण इथे द्यायची.
चला लाईक करा पटापट, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची उपस्थिती या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माऊली दादा, जेवण झालं का तुमचं? 8 जण CCवरती आहेत. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, सपोर्ट करा आपल्याला. आपले सर्व काही व्हिडिओ स्वामींचे वगैरे आहेत, त्यामुळं आपले शॉर्ट व्हिडिओ पण बघू शकता, लाईव्हचे मोठे व्हिडिओ, लॉंग लॉंग व्हिडिओ पण बघू शकता. प्लीज लाईक अँड कमेंट करायला विसरू नका सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लोक कसे असतात बघा, एखादी व्यक्ती जर का पुढे जात असेल तर ते पाय कसा खेचायचा हे शेजारचे आणि आपल्या जवळचे जवळचे ज्यांना आपण प्लॅन बोललेला असतो त्यांच्याकडून शिकून घ्यावं. त्यामुळं त्यांची जागा आपण या येथेच ठेवायची आणि ज्यावेळी आपली वेळ येईल त्यावेळी हे चप्पल आहे ते बाजूला काढून ठेवायचे. मला स्वामींची उपस्थिती चॅनलला लाईक करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्लीज लाईक करा आणि कमेंट करा सर्वांनी. आपल्या कमेंट आणि आपली इच्छा, आपली जे काही आहे ते आपल्याशी बोलू शकता, संवाद साधू शकता. कारण का कालचीच गोष्ट आहे, काल आपण एका ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी एक विषय असा निघाला की त्या व्यक्तीला मदत करत असताना त्यानं उलटसुलट आपल्याशी चर्चा करत वाद घातले. मग आता ते एखाद्या गोष्ट व्यक्तीचं जर का चांगलं करायला आपण जात असेल आणि त्यात जर का कोणी मिठाचा खडा टाकत असेल तर त्यांची जागा कुठे ठेवणार आपण? त्यांची जागा येथेच ठेवली पाहिजे. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा सर्वांनी. स्वामींची उपस्थिती या चॅनलला सहर्ष स्वागत आहे. सपोर्ट करा, कमेंट करा. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं खूप खूप आभार. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. आज आहे वसुबारसे, त्यामुळं सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्वांना खुश राहण्यासाठी आपल्या शेजारच्यांना, जवळच्यांना विसरून जायच्या काही गोष्टी बोलले तर.
कारण का दिन दिन दिवाळी भाऊ कसा ओवाळी या जे गाण्यामध्ये ज्या गोडी आहेत त्या ह्या अखंडपणे राहिल्या पाहिजेत मित्रांनो. त्याला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण आता वडगाव कोल्हापूरमधून लाईव्ह चालू केलेले आहे, त्यामुळं तिथलं सौंदर्य मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त लाईक करायला विसरू नका. मस्तपैकी असं निसर्गरम्य वातावरण आहे, शांत झाडी वगैरे आणि मनमोकळा एरिया आहे. त्यामुळं लाईक करा मित्रांनो, लाईक करायला कमी करू नका. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बघू शकता खूप जुना वृक्ष आहे. प्लीज लाईक करा आणि कमेंट करा सर्वांनी. चला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा सर्वांनी. कमेंट करायचे आहेत, लाईक करायचे आहे, सपोर्ट करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट करायला कमी करू नका, सपोर्ट करायला कमी करू नका. स्वामींची उपस्थिती या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे आपलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट करायचे आहेत, कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका. आपल्या मोबाईलवरती 2 वेळा स्क्रीनला टच करा.
प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट करायला कमी करू नका, सपोर्ट करायला कमी करू नका. स्वामींची उपस्थिती या चॅनलला भेट द्या सर्वांनी.
कसला उतार पटांगण बघत 12 वाजेपर्यंत. पाच पाच कोण रोज उठून बिछाण्यावर? झोपा. एक.
प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला लाईक करा पटापट, लाईक करा, कमेंट करा. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. प्लीज सपोर्ट करा, लाईक करा सर्वांनी, लाईक करायचं आहे. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. प्लीज सपोर्ट करा, लाईक करा. आपला नवनवीन व्हिडिओला आपण भेट देऊ शकता. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. लाईक करायचं आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनला 2 वेळा टच करायचा आहे, त्यामुळं लाईक मिळून जाईल. आपल्या सपोर्टची गरज आहे. प्लीज लाईक करा, आपल्या स्क्रीनवरती 2 वेळा टच करा. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सपोर्ट कमेंट करा आणि चॅनलला भेट देऊ शकता सर्वांनी.
एक नंबर स्टोरी.
प्लीज सपोर्ट करा, लाईक करा प्रत्येकात.
युट्यूब नाही काय?
मग गाडी टाकली ना माझी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती सर्व सहर्ष स्वागत आहे. कुठे आहेत दादा भक्ती दिदी? कोल्हापूरमध्ये आहे. माऊली दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय शंकर जय जय शंकर. ओके दादा बोला. आज व्हिडिओ शूटवाल्यांना दिलेले आहे गाडी, बघू शकता इकडे आहे, ते शूट करायला चालू आहे. या का लोकेशन पण बघू शकता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी की जय हो. ओके दादा, सपोर्ट कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. लय भारी. स्वामींची उपस्थिती या चॅनलला भेट दिल्याबद्दल भक्तिताई धन्यवाद. जेवण झालं का? नाही अजून. आज उपाशी पोटी लाईव्ह चालू आहे. <laughs> बरोबर काय? तुमची किती वाजता लाईव्ह? ओके दादा, सपोर्ट केल्याबद्दल. लाईक केलं नाही तुम्ही, फक्त मला आला माझ्याशी बोलणं चालू आहे. काहीतरी खा. बर, बिस्किट खाल्लेलं आहे आता सध्या. <laughs> 4:30 वाजता लाईव्ह आहे. ठीक आहे, आलं जाईल आपल्याला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
हा, काल काल त्याला काय पाहिजे?
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हवेला उलटेला बरं झालं.
आता जेवायला आहे तिकडे.
जायचं.
मंगळवाडी फाट्याला बरोबर हॉटेल.
लाईक केले आहे. ओके दादा, धन्यवाद. भक्तीताई, वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. मस्त व्हिडिओ काढा. ओके, व्हिडिओ काढला जाईल, टाकला पण जाईल. चालेल, ठीक आहे.
हम्म.
हे आपले हात्यार बघू शकता आपलं. बघितले नव्हते ना मुंबईला एअरपोर्टला आल्यावर कधी बघायला भेटले नाही का नाही. ट्रॅफिक पोलीस अडवल काय गाडी आपली? शिट्टी पण वाजवणार नाही तो.
85 काढ की.
85 वरच आहे बाळ मी.
आणि ह्यात काढ मध्ये.
गाडीत काढणार आहे? काढा मग, गाडीबरोबर काढणार असला फोटो काढा, काय हरकत नाही.
तिकडं बघू. हा,
नो प्रॉब्लेम, गाडीचा फोटो घेऊ शकता.
इकडे बघ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
काय राव तुम्ही युट्यूब.
झालं, जाऊया.
युट्यूब चॅनल.
चला.
ठीक आहे, लाईव्ह बंद करा.
किती झालं सबस्क्राईब?
1610च्या.